नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक सव्वीस मे, तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्या जे आपल्याला काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला उद्या उद्या जे आहे दुपारनंतर आपल्याला जे आहे नाशिक तसेच अहमदनगर, पुणे, मुंबई, सातारा, सांगली, डोपली, रत्नागिरी, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर तसेच जे आहे आपल्याला तुळजापूर, बार्शी, बारामती, करमाळा, लातूर तर या भागामध्ये जे आपल्याला उद्या दुपारनंतर जे आहे मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते उद्या सायंकाळच्या सुमारामध्ये. तसेच जे आहे आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, चिखली, खामगाव, धुळे, जळगाव तर या भागामध्ये जे सुद्धा आपल्याला जे आहे हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता जे आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता उद्याच्याला पाहायला मिळू शकते. तसेच शेतकरी मित्रांनो, उद्या बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेले remal चक्रीवादळ हे जे आहे उद्याच्याला मध्यरात्रीच्याला धडकणार आहे. तर याचा परिणाम जे आहे महाराष्ट्रावर होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.